ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवरायांचा पुतळा हटवला, टाकवड्यात दुसऱ्या दिवशीही संताप. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांचा अर्धपुतळा कोल्हापूर जिल्ह्यातल्या टाकवडे येथे सन्मानानं शिवभक्तांनी बसवला होता. तो प्रशासनानं हटवला. दुसऱ्या दिवशीही गावात खदखद आणि संताप व्यक्त होत होता.
बुधवारी सन्मानानं बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबीनं हलवला, हे शिवभक्तांना खटकलं. गुरुवारी दुसऱ्या दिवशीही गाव कडकडीत बंद राहिलं. सायंकाळी बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरवलं जाणार आहे असं सांगण्यात आलं. खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर या दोघांनी प्रशब्द काढला नाही, त्यामुळे शिवभक्त नाराज झाले आहेत. शिरोळात जमलेल्या टोळक्यानं साधा निषेधही केला आहे. अट्टल राजकारणी टोळक्याकडून अपेक्षा फोलटरल्या असा संताप शिरोळच्या दत्तनगर भागात आहे. दरम्यान आजच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.